वास्तवात आणण्यासाठी त्यांनी सुरू प्रयत्न सुरू केलेले आहेत. अध्यक्ष महोदय, राज्यातल्या बारा हजार पॅक्स म्हणजे प्राथमिक कृषी पतसंस्थांचं संगणीकरण करून त्याचं सक्षमीकरण देखील आपण करतोय अध्यक्ष महोदय. आणि म्हणून या ठिकाणी आमच्या दिल्ली दौऱ्यावर सातत्याने मगाशी म्हटल्याप्रमाणे टीका होते, सभागृहात नाही बाहेर होते, आणि हे सगळं जे आहे आम्ही जे जातो त्या जनतेच्या भलाचे प्रकल्प प्र, जे प्रकल्प आहेत ते मार्गी लावण्यासाठी जातो, केंद्राकडून निधी मिळवण्यासाठी जातो. आपल्याला जयंतराव मी सांगतो की नगर विकास विभाग असेल, इरिगेशन असेल, इतर विभाग असतील, याचे प्रस्ताव आम्ही पाठवतो, एकही रुपया कट न करता सगळा प्रस्ताव मंजूर होतो. यासाठी आम्ही जातो केंद्राकडे, दिल्लीकडे, आणि खाजगी कामं घेऊन आम्ही दिल्लीला कधी जात नाही. का हो दादा?
बरोबर आहे, बरोबर आहे.
अजित दादा आणि अशोकराव चव्हाण इकडे आहेत. तुम्हाला बाहेर बसून बंद दाराआड चर्चा आम्ही करत नाही.
ते पण बाहेरच होते.
जे करतो ते खुल. अरे बाबा कसं आहे आता ते जाऊ दे, ते गुप्त बाब आहे
अंदर की बात है, अंदर की बात है.
आणि ती आता इथे सांगणं बरोबर नाही ना, सांगायचं नको, नंतर कधीतरी सांगू. सगळं एकदम सांगितलं तर प्रॉब्लेम सगळं आहे. पोतडीतून एक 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 बाहेर काढू. भरपूर आहे, भरपूर आमच्याकडे आहे, पण एक संयम आहे. पण संयम कसा आहे, थोडा एक सहनशीलतेचा पण एक मर्यादा असते प्रत्येकाला. सहनशीलतेच्या पलीकडे गेल्यानंतर सगळंच मग. अध्यक्ष महोदय, पीक कर्जासाठी शेतकऱ्यांना पूर्वी अनेक अडचणी यायच्या. प्रामुख्याने त्यांचा सिबिल रेकॉर्ड जो आहे तो तितकासा चांगला नसल्याने बँका कर्ज देताना हात आखडता घ्यायच्या. आमच्या सरकारने बँकांना स्पष्ट नानाभाऊ सूचना केलेल्या आहेत, शेतकऱ्यांना कर्ज मंजूर करताना सिबिलचा जास्ती विचार करू नका.